नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या दहा महत्त्वाच्या घडामोडींवर. दत्तात्रय भरणे आता नवे कृषी मंत्री असणार आहेत. दरम्यान कृषी मंत्रीपद मिळाल्यानंतर दत्तात्रय भरणेंनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की एका शेतकऱ्याच्या मुलाला आज कृषी खातं मिळालं यासारखा आनंद कुठला असू शकतो, असं दत्तात्रय भरणे म्हणाले. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे या सर्वांनी माझ्यावरती खूप मोठी जबाबदारी दिली आहे. कृषी खात्याच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल, शेतकऱ्यांच्या शेतीत नाविन्यपूर्ण शेतीचे उपक्रम कसे राबवता येतील यावर माझ्या भविष्यात बल राहणार असल्याचं दत्तात्रय भरणे यांनी सांगितलं आहे. विधिमंडळात रमी खेळणारे माणिकराव कोकाटे यांची अखेर कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी करण्यात आली आहे. माणिकराव कोकाटे यांच्याकडून कृषी खात्याचा कारभार काढून घेण्यात आला असून आता दत्तात्रय भरणे यांच्याकडे असलेला क्रीडा आणि युवक कल्याण खात्याचा पदभार देण्यात आला अशी माहिती मिळत आहे. अजितदादांचे विश्वासू असलेले दत्तात्रय भरणे हे नाराज असल्याची चर्चा होती. मात्र आता कोकाटेंवरील कारवाई ही दत्तात्रय भरणेंसाठी एक लॉटरी ठरली आहे. कृषी खात्यासारख्या महत्त्वाच्या खात्यावरील वर्णी ही भरणेंसाठी लॉटरीच मानली जातीये. दत्तात्रय भरणे आता नवे कृषी मंत्री असणार आहेत. यावर रोहित पवार यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की कोणतेही मंत्रीपद ही मोठी जबाबदारी असते आणि त्या पदावरील व्यक्ती जबाबदारीने न वागल्यास, त्या पदाला न्याय न देऊ शकल्यास सर्वसामान्यांना त्याचा फटका बसतो. तसंच काहीसं कोकाटे साहेबांच्या बाबतीत झालं होतं आणि त्याचा फटका सर्वसामान्य शेतकऱ्यांना बसला होता. खाते बदल केला म्हणजे आपण सुटलो असा गैरसमज नेतृत्वाने करून घेऊ नये असा इशारा रोहित पवार यांनी दिलाय. तर आमचे सर्वच खात्यावर लक्ष राहते आणि राहणार आहे. कोणत्याही मंत्र्याच्या असंवेदनशीलपणा महाराष्ट्र खपवून घेणार नाही, त्यामुळे सर्वच मंत्री जबाबदारीने वागतील अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकेच्या निवडणुका लवकरच जाहीर होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर अनेक पक्ष हे तयारीला लागलेत. सध्या विरोधी पक्षातून अनेक माजी नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते हे सत्ताधारी पक्षात प्रवेश करताना दिसत आहेत. त्यातच आता यवतमाळ जिल्ह्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाकरे गटाच्या आणि काँग्रेसच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे यवतमाळमधील शिवसेनेची ताकद आणखीन वाढली आहे. मंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत तब्बल पंचवीस जणांनी शिंदे गटात प्रवेश केला. यात अनेक माजी नगरसेवक, नगराध्यक्ष, पदाधिकाऱ्यांचा समावेश होता.
शिवसेना ठाकरे गटाचे मुखपत्र असलेल्या सामना अग्रलेखातून ट्रम्प यांनी लागू केलेल्या टॅरिफ धोरणावर टीका करण्यात आली आहे. अमेरिकेचे प्रेसिडेंट ट्रम्प यांनी पंतप्रधान मोदी यांच्यात कथित मैत्रीचे वस्त्रहरण ट्रम्प रोजच करीत आहेत. हिंदुस्थानातून आयात वस्तूवर एक ऑगस्टपासून पंचवीस टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा ट्रम्प यांनी केली आणि मोदी मैत्रीचे आणखीन एक पीस उपटले. ट्रम्प एवढ्यावरच थांबले नाहीत. रशियाकडून भारताने शस्त्रास्त्रे आणि कच्चे तेल खरेदी केले याचा रागही त्यांनी भारतावर दंड आकारण्याची घोषणा करून व्यक्त केला. एकीकडे भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लादणाऱ्या ट्रम्प यांनी दुसरीकडे पाकिस्तानच्या शरीफ सरकारसोबत व्यापार करार केला. पाकिस्तानातील तेलाचे साठे शोधून ते विकसित करणार असल्याची ग्वाही दिली. भविष्यात कधीतरी पाकिस्तानही भारताला तेल विकेल अशा शब्दात मोदी यांच्या जखमेवर मीठ चोळले असे सामनामध्ये म्हटले आहे. अनिल अंबानी यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जातीये, कारण सतरा हजार कोटी रुपयांच्या कथित कर्ज घोटाळ्याप्रकरणी ईडीने रिलायन्स समूहाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक अनिल अंबानी यांना चौकशीसाठी समन्स बजावले आहेत. त्यात त्यांना पाच ऑगस्ट रोजी ईडी मुख्यालयात हजर राहण्यास सांगण्यात आले. गेल्या आठवड्यात ईडीने अनिल अंबानींच्या रिलायन्स समूहाशी संबंधित अनेक संस्था आणि व्यक्तींच्या जागेवर मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत छापे टाकले होते. कर्नाटकमधील अलमट्टी धरणामुळे महाराष्ट्रात पूरस्थिती निर्माण होण्याचा नेहमीच धोका असतो. अशातच अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय कर्नाटक सरकारने घेतला आहे. याला विरोध करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांना पत्र लिहिले आहे. याद्वारे मुख्यमंत्र्यांनी अलमट्टी धरणाची उंची वाढवू नये अशी विनंती केली आहे. सध्या National Institute of Hydrology Roorkee यांच्याकडून बॅकवॉटर आणि पूरस्थितीवर अभ्यास सुरू आहे. अहवाल येईपर्यंत उंची वाढवण्याचा निर्णय अविवेकी ठरेल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं आहे. लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांचा एक ऑगस्ट हा जयंती दिन केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात लेखन प्रेरणा दिन म्हणून घोषित करण्यात यावा आणि त्याची सुरुवात महाराष्ट्र सरकारने पुढाकार घेऊन करावी. तसेच देश पातळीवरही हा दिवस लेखन प्रेरणा दिन म्हणून साजरा होण्यासाठी शासनाने आणि मुख्यमंत्र्यांनी पाठपुरावा करावा असे आवाहन करण्यात आले आणि त्याची सुरुवात महाराष्ट्र शासनाने पुढाकार घेऊन करावी अशी मागणी लोक सांस्कृतिक मंचाचे सेक्रेटरी सुबोध मोरे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून केली आहे. व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत सलग पाचव्यांदा घसरण झाली आहे. सरासरी चौतीस रुपयांनी गॅस सिलेंडरच्या किमती स्वस्त झाल्यात. मार्च महिन्यापासून आतापर्यंत सलग पाच महिन्यात एकशे सत्तर रुपयांची घसरण झाली. जागतिक बाजारात नैसर्गिक गॅसच्या किमतीत मोठी घसरण झाल्याने किमती घसरल्या आहेत असं म्हटलं जातंय. तर मुंबईत व्यावसायिक गॅसच्या किमतीत चौतीस रुपयांची घसरण झाली असून आर्थिक राजधानीत व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत एक हजार पाचशे ब्याऐंशी पॉईंट पन्नास रुपयांवर आली आहे.
कसोटीच्या पहिल्या दिवसाअखेर भारताने सहा विकेट गमावून दोनशे चार धावा केल्या आहेत. खेळ थांबेपर्यंत करुण नायर बावन्न धावांवर खेळत आहे, तर वॉशिंग्टन सुंदर एकोणीस धावा करून अजूनही क्रीजवर आहे. दोघांमध्ये एकावन्न धावांची भागीदारी झाली आहे. पहिला दिवस पावसामुळे प्रभावित झाला होता. आजही ओव्हलवर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ओव्हलच्या मैदानात वारंवार पाऊस पडत असल्याने काल सामना दुपारच्या जेवणानंतर बराच उशिरा सुरू झाला. हा सामना जिंकून मालिका बरोबरीत आणण्याचा इरादाने भारतीय संघ मैदानात उतरला आहे. त्यामुळे क्रिकेटप्रेमींचं लक्ष आजच्या दिवसाकडे लागलं आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.